कल्याणमध्ये मराठी अमराठी वाद पेटला, अखिलेश शुक्ला पोलिसांच्या ताब्यात. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच, माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा इशारा. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत नाही, परभणी हिंसाचारावर मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य, पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं नसल्याचाही दावा. बीड सरपंच हत्येत वाल्मिक कराडचा हात नसल्याचा सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांची सभागृहात गावी. एसआयटी आणि न्यायालयीन चौकशीचं आश्वासन. वाल्मिक कराडसोबत धनंजय मुंडेंना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतर जितेंद्र आव्हाडांचा गंभीर आरोप. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबाबतही खोटे पुरावे सादर केल्याचा दावा. मंत्रालयासमोर Congress चं भाजपा विरोधात आंदोलन, आंबेडकरांचे फोटो घेऊन Congress आक्रमक. जय महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्ट, रुग्णवाहिकांच्या दुरवस्थेचा मुद्दा सभागृहात गाजला. रुग्णवाहिका आजारी या मालिकेवर मुख्यमंत्र्यांचं वेधलं लक्ष, रुग्णवाहिका सेवा सुरळीत करण्यासाठी देणार प्राधान्य. धारावीचा पुनर्विकास अदानी समूहाकडूनच सरकारच्या निर्णयावर उच्च न्यायालयाचं शिक्कामोर्तब. संभाजीनगरमध्ये दोन गटात तुंबळ हाणामारी, जमिनीच्या वादातून तुंबळ हाणामारी, तलवार, कोयता आणि लोखंडी रॉडनं मारहाण, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.